मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि अपडेट काय आहे तर उद्यापासून फॉर्म भरण्यात येणार मोठ्या अडचणी. नेमक्या त्या अडचणी कोणत्या असणार आहे आणि त्याचा फॉर्म भरण्यावर काय परिणाम होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला फॉर्म भरण्यात येणाऱ्या अडचणीबद्दलचं नवीन अपडेट माहिती होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो ते अपडेट काय आहे. तर तर बघा, या ठिकाणी येत्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून म्हणजे उद्यापासूनच सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक, संगणक परिचालक बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहेत. म्हणजे ग्राम पातळीवरील सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक, संगणक परिचारिका यांचं उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू होणार आहे आणि या आंदोलनात सुमारे अडीच लाख लोक सहभागी होणार आहेत. तर बघा मित्रांनो, या आंदोलनामध्ये जवळपास अडीच लाख कर्मचारी सहभागी होणार आहे आणि याचा परिणाम राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीवर होणार आहे. यामुळे ladki bahin yojana असेल, पीक विमा अर्ज भरण्याचे काम थांबणार आहे. तसेच एकाच वेळी अनेक ग्रामपंचायतीचा कारभार बंद झाल्यास नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. तर बघा, या बेमुदत संपामुळे किंवा आंदोलनामुळे जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतचं काम ठप्प होणार आहे आणि त्यामुळे ladki bahin yojana असेल, त्यानंतर पीक विमा अर्ज भरण्याचे फॉर्म असेल किंवा इतर ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्या ग्रामपंचायतद्वारे राबवल्या जातात किंवा त्या संदर्भातले डॉक्युमेंट्स त्या ठिकाणाहून मिळतात, तर ते सगळे कामे उद्यापासून बंद असणार आहे. आपल्याला ते कामे करता येणार नाही. त्यामुळे ही एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. आणि बघा मित्रांनो, पुढे काय आहे अजून, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यासाठी आता सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत. येत्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, सेवक, संगणक परिचालिका बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहे. तसेच जर मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सोळा ऑगस्ट म्हणजे उद्यापासूनच सर्व ग्रामपंचायतमधील सरपंच, ग्रामसेवक व संगणक परिचारिका असेल व इतर सेवक असेल तर हे बेमुदत संप करणार आहेत आणि या संपाची दखल जर गव्हर्नमेंटने घेतली नाही, येत्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला मुंबईमध्ये आझाद मैदानावर मोठे धरणे आंदोलन होणार आहे, असा इशाराही ग्रामपंचायत संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, या आंदोलनामुळे ladki bahin yojana, पीक विमा अर्ज, शैक्षणिक कागदपत्रे, दाखले मिळणार नाहीत. तर बघा, या आंदोलनाचा काय परिणाम होणार आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणं सुरू आहे आणि ग्रामपंचायत पातळीवर मोठ्या प्रमाणात हे फॉर्म भरणे सुरू आहे, परंतु ग्रामपंचायतच जर बंद असेल तर हे फॉर्म भरता येणार नाही. त्या त्याचबरोबर रहिवासी दाखला असेल, राशन कार्डचे प्रॉब्लेम्स असेल किंवा इन्कम सर्टिफिकेट असेल तर हे सगळे कामे या ठिकाणी होऊ शकणार नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याचे पीक विमा अर्ज असेल, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्रे, दाखले सुद्धा या ठिकाणी आता मिळू शकणार नाही. तसेच महिला व ज्येष्ठ नागरिक यांच्या योजनांचे काम होणार नाही. त्याचबरोबर या आंदोलनामुळे गावातील अनेक कामे ठप्प होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे सगळे कामे उद्यापासून ठप्प होणार आहे, कारण हे एक मोठं आंदोलन असणार आहे आणि यामध्ये ग्रामसेवकांची जी काही संघटना आहे महाराष्ट्र स्तरावरची, तर त्यांनी उद्यापासून त्यांनी काम बंद आंदोलन घोषित केलेले आहे आणि त्यामुळे या आंदोलनाचा फटका माझी लाडकी बहीण योजनेस बसणार आहे. त्यामुळे आपल्याला फॉर्म भरताना अडचण येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येतील तर त्याची माहिती आपणास तात्काळ आपल्या चॅनलवर देण्यात येईल. तूर्तास जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.